नमस्कार प्रेक्षकांनो, आता आपण चैत्यभूमी या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत बौद्धजन पंचायत समितीचे सभापती आनंदराज आंबेडकर साहेब आहेत. सर, आज 68वा महापरिनिर्वाण दिन आहे. राज्यभरातून अभिवादन करण्यासाठी लोक येत आहेत. आपल्यासोबत भिक्खू संघ पण आहे, मिझोरमहून आलेला आहे, अरुणाचल प्रदेशहून आलेला आहे. लोकांना काय सांगणार आहेत?
पहिल्यांदा मी सर्व लोकांना क्रांतिकारी जयभीम करतो. जे जे आपले इकडून श्रोते आहेत किंवा जे आज लाईव्ह TV बघतायत, आपला चॅनल पाहत आहेत, त्या सर्व आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबरना धन्यवाद देतो की आज महाराष्ट्र न्यूज हे या इथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चैत्यभूमी, जिथे आज लाखो लोक जमलेले आहेत आणि एक म्हणजे आता माझ्याबरोबर जे भिक्षुगण आहे तो मिझोराम, आसाम, मणिपूर, अरुणाचल प्रदेश या भागातून आलेला आहे. त्याचबरोबर लोकंसुद्धा या भागातून, UP, बिहारमधून, आग्र्यामधून, कर्नाटकातून, तामिळनाडूतून, असं पूर्ण आज इथे संपूर्ण देशातली जनता बाबासाहेबांना आदरांजली आणि श्रद्धांजली वाहण्यासाठी इथे आलेली आहे. आणि त्यामुळं इथे एक वेगळं वातावरण आहे की संपूर्ण म्हणजे आपला जो विविधतेने असलेला देश आहे तो संपूर्ण देश या इथं एकत्र आलेला आहे, जो बाबासाहेबांनी संविधानामुळे एकत्र केला आहे. पण बाबासाहेब गेल्यानंतर त्यांना अभिवादन करण्यासाठी सुद्धा सर्व जाती धर्माचे लोक पूर्वी फक्त बाबासाहेब असताना एका कम्युनिटीचे लोक यायचे, पण आज पूर्ण वेगळ्या जाती धर्माचे लोक आज इथे येत आहेत आणि एक वेगळ्या प्रकारचा आदर्श या संपूर्ण देशाला घालून देत आहे. खऱ्या अर्थानं एकमेकाच्या हातामध्ये हात घालून आज सर्व लोक कामं करत आहेत. खरं त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो आणि त्याचबरोबर बाबासाहेबांनी केलेले हे कार्य हे असंच चालू राहणार आहे. बाबासाहेबांनी दिलेला माणुसकीचा जो मंत्र आहे की ज्याच्यामध्ये माणसाने माणसाशी कसं वागावं हे संविधानातून आणि त्याने घेतलेल्या तथागत भगवान गौतम बुद्धाच्या बौद्ध धर्मातून खऱ्या अर्थानं आपल्याला एक वेगळ्या प्रकारचा विचार या देशामध्ये बाबासाहेब दिला आणि तो विचार आज लोक जास्तीत जास्त अंगीकारताना दिसत आहेत. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकर आज आपण पाहतो की आपल्यामधून गेल्यानंतर बाबासाहेबांना जवळजवळ आज 68 वर्ष होत आहेत आणि तरीसुद्धा म्हणजे एखाद्या माणसाचं त्याच्या पश्चात एवढ्या मोठ्या संख्येने त्याच्या म्हणजे दिनबदिन म्हणजे दरबदिन लोक नव्यानं त्यांच्या बद्दल अभ्यास करतायत आणि त्यांचे अनुयायी बनत आहेत. हा एक मोठा जगातला चमत्कार आहे असं मी समजतो. आणि त्यामुळंच आज बाबासाहेबांना इथे वंदन करायला, नमन करायला या चैत्यभूमीला, जिथे बाबासाहेब आंबेडकरांचे अंतिम संस्कार झाले, त्या तिथे एवढा मोठा जनसमुदाय, 50 लाखाच्या वरती असा पोलिसांचा अंदाज आहे, एवढी लोकं इथे आलेली आहेत. आणि मला आशा आहे की हा अशाच पद्धतीने बाबासाहेबांचा विचार या देशामध्ये पसरणार आहे आणि खऱ्या अर्थानं ह्या बाबासाहेबांच्या विचारावरती चालणारा भारत जगातली महासत्ता होणार आहे. त्यामुळं आज बाबासाहेबांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी त्यांना कोटी कोटी वंदन करतो आणि या इथं आलेल्या सर्व आंबेडकरी अनुयायी असतील, बाबासाहेबांना मानणारे असतील किंवा बाबासाहेबांचे विचार प्रेरित झाले असतील, त्या सर्वांना एक आव्हान करतो की त्याने इथं येताना शांततेत यावं, शांततेत बाबासाहेबांना वंदन करावं आणि त्यानंतर शांततेमध्ये आपल्या घरी जावं, जेणेकरून कुठल्याही प्रकारची गडबड गोंधळ होणार नाही. कारण मला कळलेलं आहे की येताना बऱ्याच अपघात झालेले आहेत, कारण प्रचंड गर्दी होती यायला, त्यामुळं जाताना आपण काळजी घ्या, एवढंच मी आज सर्व भीमसैनिकांना सांगेन. आणि परत एकदा बाबासाहेबांच्या या 68व्या महापरिनिर्वाण दिनी त्यांना कोटी कोटी वंदन करतो. नमो बुद्धाय, जय भीम.